नमस्कार, Bolu Barach Kahi ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आजच्या आपल्या ह्या विशेष भागामध्ये आपल्या जे प्रमुख पाहुणे लाभले ते म्हणजे सागरजी कारंडे, शेती तज्ज्ञ. सागरजी कारंडे सर, आपलं युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर.
सागरजी, आपला थोडक्यात परिचय आमच्या प्रेक्षकांना सांगा, काय परिचय आपला?
अ, नमस्कार, मी सागर कारंडे. अ, आता सध्या जुन्नर नारायणगाव या स्थितीत आहे. गेले आठ वर्ष अ, मी- आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि गेल्या दोन तीन वर्षात आम्ही सोयाबीन पिकावरती मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. सोयाबीनचं सीड टू हार्वेस्ट म्हणजे शेतकऱ्यांना सीड देण्यापासून त्यांचं सो- सोयाबीन घेऊन मार्केटमध्ये विकण्यापर्यंत हे काम केलेलं आहे. त्याचबरोबर हे सोयाबीन कमोडिटी जागतिक स्तरावरती कशी चालते, मार्केट त्याचा आपण जाऊन कसे होतात, हे शेतकऱ्यांपर्यंत माहिती वेगवेगळ्या ट्रेनिंग वगैरे घेऊन मी प- अ, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या द्वारे हा बिझनेस रन केलेला आहे.
सागर सर, आम्हाला सांगा, हे सोयाबीन पीक भारतात केव्हा आले आणि कोणत्या प्रामुख्याने कोणत्या राज्यात आहे सोयाबीन पीक हे?
ओके, सोयाबीन हे पीक अ, तसं बघायला गेलं तर एकोणीसशे साठ पासून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आणि तेलबियाचे उत्पादन वाढवण्यासाठी हे सुरुवात केलं आणि अ, प्रामुख्याने हे तीन चार राज्यात सुरुवात सुरुवात केलं, जसं की मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान.
ओके.
पण ह्या सोयाबीन पिकाची व्याप्ती बघता आणि ऑपॉर्च्युनिटी बघता हे बाकीच्या राज्यांमध्ये पण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आज कर्नाटकमध्ये धारवाड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं. महाराष्ट्रात आज मोठ्या प्रमाणात सोयाबीन पीक दे- घेतलं जातं. त्यातली त्यात बघितलं तर लातूर हा मोठ्या प्रमाणात सोयाबीन पीक घेतलं जातो विदर्भामध्ये. आणि त्याचबरोबर मध्य प्रदेशमध्ये जर बघितलं टक्केवारीनुसार आज टोटल कल्टिवेशन एरियाच्या बघितलं तर वीस तीस टक्के मध्य प्रदेशमध्ये घेतलं जातं.
हम्म.
हा सोयाबीन पिकाची व्याप्ती म्हणजे इकॉनॉमिकली शेतकऱ्यांना खूप फायदेशीर आहे पावसाळ्यामध्ये.
बरोबर आहे.
त्यामुळे हा सोयाबीन पिकाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढतच चाललेली आहे असं.
जागतिक स्तरावर कोणकोणते देश सोयाबीन पीक घ्यायला आघाडीवर आहे?
तसं बघायला गेलं तर जागतिक स्तरावरती सोयाबीन पिकामध्ये आज युएस आहे, जसं की आपण अमेरिका म्हणतो, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, ब्राझील आहे, अर्जेंटिना आहे, भारत पण आहे आणि चीन पण आहे.
हम्म.
चीन म्हणजे मुख्यत्वे हा प्रोडक्शन पण करतो, त्याचबरोबर सगळ्यात मोठा ग्राहक पण चीनमध्ये आहे.
हो.
अं, पण आज युएसए टॉप नंबरला आहे, त्यानंतर ब्राझील, अर्जेंटिना, चीन नंतर पाचवा क्रमांक लागतो भारताचा. तसं बघायला गेलं तर अ, ज- भारताची स्पर्धा ही ब्राझील, अर्जेंटिना देशाबरोबर आहे.
बरोबर.
अमेरिका हा देश मोठ्या प्रमाणात अ, चीन आणि उ- इतर देशांनाही करतो, सप्लाय करतो त्यांचे सोयाबीन आणि हा त्यांचं non G M genetically modified seed आहे आणि भारतात जे आहे नॉन जेनेटिकली मॉडिफाईड सीड आहे. त्यामुळे त्यांची स्पर्धा ही अर्जेंटिना, ब्राझील यासारख्या मोठ्या देशांबरोबर होती.
ही स्पर्धा होत असताना उत्पादन वाढीसाठी काय करायला लागेल आपल्याला भारतात तरी?
पहिल्यांदा आपण मुख्यत्वे हे बघूया की ह्या देशांचं बाकीच्या देशाचं उत्पादन किती आहे आणि भारत सारख्या देशाचं उत्पादन किती आहे. तर ब्रा जर अमेरिकेचं जर उत्पादन बघितलं प्रति एकरी तीन टनापर्यंत गेलेलं आहे. ओके, त्याचबरोबर ब्राझील अर्जेंटिनाचं दोन ते अडीच टनापर्यंत आहे, चीनचं पण दोनच्या जवळपास आहे, भारताचं अजून सुद्धा एक एक टनापर्यंतच आहे.
हम्म. हम्म.
तर अजून सुद्धा आपलं लो प्रोडक्शन आहे. याचे प्रमुख कारणे म्हणजे की सुधारित बियाणे अजून सुद्धा सुधारित बियाणे नीट वापर अजून सुद्धा सुधारित बियाणे वापरत नाही शेतकरी मोठ्या प्रमाणात. आणि दुसरं म्हणजे पेरणीची पद्धत, पेरणीची पद्धत अजून सुद्धा चुकीची आहे.
बरोबर आहे.
जर पेरणीची पद्धत ही सुधारली तर आपण पुढे जातो. आणि सोयाबीन हे पीक जर तुम्ही कॅश क्रॉप म्हणून बघितलं, जर कोणत्या ठिकाणी कोणता स्प्रे केला पाहिजे, आळीच आळीचा उपद्रव होण्याच्या अगोदर कोणता स्प्रे केला पाहिजे, हे जर शेतकऱ्यांनी बघितलं तर नेम नेमकंच उत्पादन वाढेल.
हम्म. मला एक सांगा, उत्पादन खर्च कमी करून का सोयाबीन उत्पादन वाढायचं?
उत्पादन खर्च कमी करण्यासाठी पहिल्यांदा जी पेरणीची पद्धत बदलली पाहिजे. पेरणीची पद्धत आज मी आज मी बघितलं, गेल्या वर्षी आम्ही दोन तीन वर्ष प्रयोग करतोय जुन्नर तालुक्यामध्ये, येडगाव सारख्या ठिकाणी श्री राजकुमार विश्वास भोर यांनी पहिल्यांदा प्रयोग केला की टोकन पद्धतीने टोकन पद्धतीने प्रयोग केला.
हम्म.
जर आपण पेरणीची पद्धत केली, वीस ते बावीस किलो सीड लागतं आपल्याला.
बरोबर आहे.
ओके, आज सरासरी दर की शंभर रुपये, दर दोन हजार रुपये खर्च तुमचा सीडला होतो पेरणी पद्धतीने.
हम्म.
जर टोकन पद्धतीने केलं तेच दहा किलो पर्यंत सीड तुम्हाला लागतं, म्हणजे हजार रुपये तिथंच तुमचं वाचलं. ओके, आणि टोकन पद्धती एवढंच नाही तर सीड वा वाचवून तुमचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात वाढतं, जवळपास वीस ते तीस टक्के तुमचं उत्पादन वाढतं. ओके, तो एक बचत झाला. वीस टक्क्यांनी म्हणलं तर आज चाळीस रुपयांनी जर धरलं ऍव्हरेज रेट तर तुमचा आठ हजार रुपये तुमचा तुम्हाला उत्पादन मिळणार, जास्त रुपये मिळणार आहे.
हम्म.
ओके, सीड टोकन पद्धतीने.
बरोबर आहे.
दुसरं म्हणजे आजही शेतकरी बघितले तर दुकानात गेलं की आजही शेतकऱ्यांना सर्टिफाय सीड आणि ट्रुथफुल सीड मधला याला फरक कळत नाही. दुकानदार मोठ्या प्रमाणात आजही पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ट्रुथफुल सीडच विकलं जातं, सर्टिफाईड सीड विकलं जात नाही.
हम्म.
तर सर्टिफाईड सीड आणि ट्रुथफुल मध्ये फरक काय आहे? तर सर्टिफाईड हे दर्जा वनचं सीड असतं.
हम्म.
ओके, त्यामध्ये गव्हर्नमेंटचे भरपूर रूल्स असतात, जसे की आयसोलेशन प्लॉटमध्ये अगोदर सीड प्रोडक्शन केलं जातं.
हम्म.
दुसरं म्हणजे वेगवेगळे टेस्टिंग केल्या जातात, बीजची शुद्धता किती आहे हे बघितलं जातं, त्या जर्मिनेशन किती आहे, त्यानंतरच सर्टिफाईड सीडचा दर्जा दिला जातो. ट्रुथफुल सीड मोठ्या प्रमाणात कसं जातं, हे दोन नंबरचं ऍक्च्युअली काय होतं, सर्टिफाईड सीड प्रमाणानुसार हे केलेलं जातं, पण त्या विविध टेस्ट नसतात.
लोक शेतकऱ्यांना काय वाटतं की सीड बॅग मधलं सीड आहे म्हणजे सर्टिफाईड सीड आहे. तर शेतकऱ्यांनी सर्टिफाईड सीड म्हणजे काय ह्याचाही, आणि फार्मर प्रोड्युसर कंपनींना ऍक्च्युली ही अपॉर्च्युनिटी शेतकऱ्यांना तुम्ही ट्रेनिंग द्या, वेगवेगळ्या मिटिंग घ्या आणि सर्टिफाईड सीड म्हणजे काय आहे हे का, कारण जोपर्यंत आपली बीज गुणवत्ता येत नाही तोपर्यंत उत्पादन वाढणार नाही.
हो,
बीज हे अत्यंत उत्त हे आहे की बेसिक स्टेज आहे. आज ब्राझील, अर्जेंटिना ह्याच्या किंवा अमेरिकामध्ये घेतलं तर मोठ्या प्रमाणात सर्टिफाईड सीड वापरलं जातं. भारतामध्ये तीच पद्धत नाही. आज शेतकरी जरी दुकानदारांना घेतलं तर ट्रुथफुलच सीड घेतो, कारण ट्रुथफुल दुकानदार का विकतात, कारण मार्जिन जास्त आहे.
बरोबर आहे.
हा,
मला एक प्रश्न विचारायचा आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने की दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस मध्ये सोयाबीनचा भाव ऐंशी रुपये होता आणि आज तो भाव आपला चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस एवढी तफावत का आपल्याला जाणवते? काय याचा मार्केटचा परिणाम आहे, हा कसला परिणाम आहे?
मुख्यत्वे जर हिस्ट्री बघितलं सोयाबीनला जवळपास हाच रेंज राहिले की चाळीस चाळीस तीस चाळीस प्रमाणेच रेंज झाली की ते पन्नास पर्यंत गेलेली आहे. पण मग ह्या दोन हजार एकवीस बावीस आणि वीस एकवीस ला रेट का वाढले, ऐंशीच्या वर का गेले, हा एक प्रश्न आहे.
हम्म.
जर हा बघितला तर भारता ह्याचा मागचा हिस्ट्री बघा, तर भारत हा सोयाबीन पेंड मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करतो आणि आपला हा नॉन जीएम सोयाबीन आहे.
हम्म.
नॉन जीएम म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घ्या. नॉन जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे काय, तर तुमचं कोणत्याही सीड मध्ये कोणतंही जीन्स वापरलं नाही, ओके, हेच सीड तुम्ही पिढ्याने पिढ्या वापरू शकता.
हम्म.
ओके, जेनेटिकली मॉडिफाईड मध्ये त्याच्यात छेडछाड केलेली असते जीन मध्येच, म्हणजे आपल्या डीएनए मध्ये छेडछाड केली जाते, तसं नाही.
बरोबर आहे.
तसं हा सोयाबीन हा पण सुधारित बियाणे म्हणून वापरलं जातं, नॉन जीएम म्हणून म्हणून वापरलं जातं. दुसरं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भारताच्या सोयाबीनला मागणी आहे. आता झालं काय, दोन हजार वीस आणि एकवीसच्या सालात बघितलं त्यावेळेस कोविड आलता, कोविड आलता हा तो कोविड मोठ्या प्रमाणात आल्यामुळं हा नॉन जीएम सोयाबीन पेंडला आणि मोठ्या प्रमाणात मागणी आली.
बरोबर आहे. कोविड आला, कोविडची मोठी पार्श्वभूमी होती. हम्म.
इव्हन दो प्रगत देशाकडून नवी मोठ्या प्रमाणात मागणी आली.
बरोबर.
आणि त्याचबरोबर झालं काय, अर्जेंटिना ब्राझील मध्ये त्याच वेळी दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडला.
हम्म.
मग ही संधी साधून आली भारताला, संधी साधून आले भारताला, त्यामुळं आपल्या जवळच्या देशाकडून जसं की बांगलादेश आहे, नेपाळ आहे आणि इतर देशाकडूनही आपल्या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात मागणी आली.
बरोबर आहे.
मोठ्या प्रमाणात मागणी आल्यामुळं त्याचे रेट आवाचे सव्वा झाले. मग हे सोयाबीनचे रेट जास्त गेल्यामुळे अर्थातच सोयाबीनला मागणी आली. ओके, सोयाबीनला मागणी आल्यामुळे हे रेट मोठ्या प्रमाणात गेले. मग त्यानंतरही पुढच्या वर्षी सोयाबीनचे रेट ऐंशीच्या वर होते.
सर, तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण त्या ऐंशी रुपयाच्या रेटमुळे आजही शेतकरी तेव्हाचा स्टॉक अजूनही शेतकऱ्यांचा, मग त्यांनी काय केलं होईल?
बरोबर बरोबर आहे. मग नंतर पुढच्या वर्षी ह्याचा पूर्ण पहिल्यांदा मुद्दा करू. त्या पुढच्या वर्षानंतर की काय झालं, युक्रेन आणि रशिया युद्ध सुरू झाले.
बरोबर आहे.
असं वाटलं होतं की आता युद्ध थर्ड वॉर युद्ध सुरू होईल, त्यामुळं ऑइलचे रेट हा मोठ्या प्रमाणात गेले, क्रूड ऑइलचे मोठ्या प्रमाणात गेले.
हम्म. हम्म.
मग अमेरिका किंवा बाकीच्या देशांनी काय केलं की सोयाबीन हे आहे ना तो बा इथेनॉल प्रोडक्शनसाठी मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात केली.
हम्म.
इथेनॉलची मागणी वाढल्यामुळे सोयाबीनची मागणी वाढली.
हम्म.
ओके. आणि दुसरं म्हणजे युक्रेन आणि रशिया तुम्ही बघितलं सूर्यफूल मोठ्या प्रमाणात घेतात, सूर्यफूल मोठ्या प्रमाणात घेतात, त्यांची पूर्ण जी चेन आहे ती डिस्टर्ब झाली.
हम्म.
ओके, लॉजिस्टिक चेन डिस्टर्ब झाली, त्यामुळे सोयाबीनला मागणी आली आणि दुसऱ्या सलग दुसऱ्या वर्षी ऐंशीचे रेट गेले. आता तिसऱ्या वर्षानंतर ना तुम्ही बघितलं हे रेट जास्तीत जास्त सत्तावन्न गेले, गेल्या वर्षी बावन्न गेले.
हम्म.
अजून शेतकऱ्यांना अपेक्षा होती की रेट वाढते रेट वाढते, म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन मोठ्या प्रमाणात ठेवलं. मग शेतकऱ्यांना का की आता काय करावं नक्की, सोयाबीन विकावं का ठेवावं? अजूनही तुम्ही बघचाल की आपल्या वडगाव सारख्या ठिकाणी म्हणजे तिथं विषय सोयाबीन अजून दोन दोन वर्षाच ठेवलेलं आहे, अजून सुद्धा काही गावांमध्ये ठेवलेलं आहे शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे.
तर ते काय करावं त्यांना कळाना. तर तसं बघायला गेलं तर आता सध्या अशी अशी कोणतीच अपेक्षा दिसत नाही की सोयाबीन वाढेल म्हणून. ओके, त्यामुळं
मला एक सांगा, तो ते सोयाबीन आता आहे, पण सध्याची काय लागवडीची परिस्थिती? लोकांचा दोन वर्षापूर्वीचा स्टॉक तसाच आहे, प्लस सध्याचं सोयाबीन लागवड, मग ती काय परिस्थिती सध्याची सोयाबीन लागवडीची?
हा शेतकरी सोयाबीन मोठ्या प्रमाणात ठेवतात कारण आशा असते की वाढेल रे भाव म्हणून.
हम्म. बरोबर.
तर मला तर वाटतं की सध्या आशा नाहीये, त्यामुळे हळूहळू स्टॉक आहे, तुम्हाला लागेल तसे, म्हणजे पेरणीला तुमच्या आता कांद्याला लागेल तसं तुम्ही तो हळूहळू विक्रीसाठी काढावा. आणि आता जर सध्याचा रिपोर्ट घेतला तर भारतामध्ये साधारणतः गेल्या वर्षीपेक्षा पाच ते दहा टक्के सोयाबीन लागवड वाढण्याची शक्यता आहे.
हम्म.
पण तुम्हाला तेही सांगतो की फक्त भारतावरच रेट अवलंबून नाही, आता जागतिक स्तरावरती रेट अवलंबून आहे. आणि
मग आम्हाला तोच जाणून घ्यायचं, जागतिक स्तरावर अं, सोयाबीनचे बाजारभाव कसे ठरतात मग?
आता जागतिक स्तरावरती बाजारभाव ठरवण्यासाठी एक तीन चार प्रामुख्याने कारण आहे. एक, अमेरिकामध्ये प्रोडक्शन किती होतं, दुसरं म्हणजे ब्राझील अर्जेंटिनामध्ये प्रोडक्शन किती होतं. आता तसं बघायला गेलं तर भारताबरोबर अमेरिका आहे, पण भारताचं प्रोडक्शन स्पर्धा अमेरिकेसाठी नाहीये, पण ब्राझील अर्जेंटिना बरोबर आहे. तर तुम्ही ते बघितलं तर गेल्या म्हणजे हिस्ट्री बघितलं, नोव्हेंबर डिसेंबर ह्या कालावधीमध्ये जागतिक स्तरावरती स्टॉक किती आहे, दुसरं म्हणजे चायनाचा स्टॉक किती आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
चायना हा सगळ्यात मोठा खरीददार आहे, तुम्हाला सांगतो. तरुण शेतकऱ्यांनी हेही लक्षात दिलं पाहिजे जागतिक स्तरावर हालचाली किती होतात आणि चायनाचा म्हणजे स्टॉक किती आहे त्यांचा.
हम्म. हम्म.
ओके, जर हा कमी स्टॉक गेला असेल तर ह्याचा आहे की नोव्हेंबर डिसेंबर रेट वाढण्याची शक्यता आहे.
हम्म.
बर, त्याच्या पुढे रेट वाढतील का कमी होतील हे कसं कळतं? तर त्यासाठी गव्हर्नमेंटकडे पहिल्यांदा एनसीडीएक्स गव्हर्नमेंटने सुरू केलं, National Commodity Derivative of Exchange.
हम्म.
Okay, जसं शेअर मार्केट तुमचं आहे, शेअर मार्केटमुळे कळतं की तो शेअर कसा राहील, कसा कळतं, ऍक्च्युली कंपनी कशी परफॉर्म करते ते कसं कळतं ते शेअरवरती.
बरोबर आहे. हम्म. शेअरवरती होत.
ओके, तर सोयाबीन भविष्यात कसे बाजारभाव राहतील त्याचं कसं कळल? तर हे एनसीडीएक्स होतं. आता सीबॉट पण आहे, जे इंटरनॅशनल मार्केट आहे त्यासाठी सीबॉट आहे, भारतासाठी एनसीडीएक्स आहे. पण गेल्या दोन वर्षामुळे मध्ये सोयाबीनचं एनसीडीएक्स मध्ये बंद आहे, व्यापार बंद आहे.
हम्म.
पण आपल्याला अजून सुद्धा सीबॉट म्हणून आहे एक, जे शिकागो बोर्ड ऑफ एक्सचेंज, जे तुम्ही आजही तुम्ही टाका की गुगलमध्ये Chicago board of exchange, CBOT त्याला म्हणतात.
हम्म. हम्म.
ओके, सीबॉट वरती तुम्हाला माहिती कळेल की ऍक्च्युली सोयाबीन कसं परफॉर्म करतंय. ओके, ब्राझीलचं उत्पादन वाढणार असेल, ओके, ब्राझीलची लागवड जास्त लागवड होत असेल, अर्जेंटिनाची लागवड जास्त असेल तिथं, आणि तिथले आता बघा आपल्याकडे पाऊस जास्त पडणार आहे, कमी पडणार आहे, हे वेदर कंडिशन सांगतं, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट सांगतं अगोदरच.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर तसं सोयाबीनचं जर सांगितलं की ब्राझील अर्जेंटिनामध्ये ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल आणि सोयाबीनसाठी चांगलं वातावरण आहे, तर सीबॉट मार्केटमध्ये ट्रेंड निगेटिव्ह दाखवतो.
हम्म.
ओके, त्याच विषयी आपल्याला कळतं की आपल्याला सोयाबीन काय करायचं, विकायचं आहे किंवा ठेवायचं आहे.
ते ठेवायचं.
तरुण शेतकऱ्यांनी मी सांगतो तुम्हाला आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी बाकीची माहिती बघण्यापेक्षा किंवा सोयाबीन आपला हा मुख्य पीक आहे तर हे माहिती बघितली पाहिजे, सीबॉट मार्केट बघितले पाहिजे. आणि तुम्हाला एक अत्यंत चांगली बातमी सांगतो की कॉमोडिटी मार्केट विषयी आतापर्यंत माहित नव्हतं, पण काही इन्स्टिट्यूटनी, काही स्टार्टअपनी, the फार्म सारख्या स्टार्टअपनी कॉमोडिटी मार्केट विषयी एक कोर्स पण चालू केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, तर तरुण शेतकऱ्यांनी एफपीओनी तो कोर्स अटेंड केला पाहिजे आणि सीबॉट मार्केट कसं ट्रेंड करतं आणि कॉमोडिटी मार्केट कशी ट्रेंड करते हे कळते.
सर, तुमचा विषय तुम्ही आता एवढी माहिती सांगितली, पण ह्या व्यापारात तरुणांना संधी आहे का? म्हणजे फार्मा प्रोड्युसर कंपनी मार्फत तरुणांना संधी आहे का याच्यात, या क्षेत्रात?
हा, तर तर तुम्ही तसं बघितलं महाराष्ट्रात मका आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणात होत, मोठ्या प्रमाणात बाकीच्या पिकांपेक्षा म्हणजे दहा पर्सेंट पर्यंत मका आणि सोयाबीन पीक होतं.
हम्म.
ओके, तर ह्या ज्यामध्ये व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात संधी आहे.
हम्म. हम्म.
ओके, फार्मर प्रोड्युसर कंपनीनाही संधी आहे, पण हे कळालं पाहिजे की कधी स्टॉक ठेवला पाहिजे, कधी विकला पाहिजे.
हम्म.
कारण का तुम्हाला सांगतो, ट्रेडिंग ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला जास्त पैसा लागावा लागत नाही. ओके, ट्रेडिंग मध्ये सोयाबीन पीक घेतलं आणि कोणत्याही मिल सेकंड डेला पेमेंट करतात.
हम्म.
ओके, तर आपण तिसऱ्या दिवशी शेतकऱ्यांना पेमेंट करू शकतो. ओके, पण सोयाबीन पीक दररोज जास्तीत जास्त पन्नास पैसे मार्जिनवरती चालतो.
बरोबर आहे.
आणि तसा बघायला गेलं तर सोयाबीनचं दररोज एक ते दोन रुपया खाली वर खाली होत राहतो. तर तुम्ही अभ्यास चांगला केला आणि जेव्हा स्टॉक कवा ठेवायचंय हे जर तुम्हाला कळालं, किंवा दररोजच्या दररोज मार्केट टाइम्स, तुम्हाला अजून एका न्यूज चॅनल सांगतो, परत आपलं बोलू बरंच काही याच्या माध्यमातूनही आपण पुढच्या वेळेस पासून आपण भविष्यातही सोयाबीन विषयी मार्केट विषयी माहिती देऊ, तरुण आपल्या शेतकऱ्यांना कळत जाईल. आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला सांगतो, बोलू बरंच काही आपण छोटे छोटे ट्रेंड्स करून शेतकऱ्यांना माहिती आपल्या चॅनलवर सुद्धा माहिती देत जाईल की इंटरनॅशनल मार्केटवर.
हम्म. नक्कीच देऊ आपण. पण याच्यात फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत का या व्यापारात आणि कोणकोणत्या कंपन्या आहेत?
हा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला विश्वास बसणार नाही की फार्मर प्रोड्युसर कंपन्या सुद्धा ह्या सोयाबीनवरती मोठ्या प्रमाणात मोठ्या झालेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांचा शेतकऱ्यांना पण माहिती फायदा खूप झालेला आहे. गोदा फार्म्स हिंगोलीमधली तुम्हाला सांगतो, तुम्हाला विश्वास नाही बसणार सनी सर, पण असं आहे की गोदा फार्मचा आज शंभर करोडच्या वरती टर्नओव्हर आहे.
बरोबर आहे.
ओके, त्यांच्यातला एकच डायरेक्टर आज आमदार पण झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी मिळून त्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनींनी मिळून त्यांना एक आमदार पण करून दिलेला आहे. म्हणजे एवढं पर्यंत टर्नओव्हर मोठा होऊ शकतो आणि एवढेपर्यंत प्रगती होऊ शकते.
हम्म. म्हणजे सोयाबीन एवढा मोठा करू शकतो एखादा माणूस.
हो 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 फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आणि सोयाबीन मध्ये एवढी ताकद आहे. आजही आपल्या तालुक्यात बघा ना, पुणे जिल्ह्यामध्ये आज जवळपास पहिले प्रत्येक दहा पैकी सात शेतकरी सोयाबीन पीक घेत आहे.
हम्म. हम्म.
आहे ना, सोयाबीन का घेत आहे? कारण इकॉनॉमिक व्हॅल्यू तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात आहे. एका एकरामध्ये चाळीस ते पन्नास हजार उत्पन्न मिळतं.
हम्म.
ओके, दुसरं म्हणजे सोयाबीनचा भुसा, शेतकरी आज मोठ्या प्रमाणात पशुपालन करतात, भुसा मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर.
आणि सोयाबीन ही बघितलं तर तसं बँक आहे. जेव्हा शेतकऱ्यांना कांदा, आता कांदा पीक येतं, कांद्या पिकाच्या वेळेस कांदा जेव्हा कांदा पिकाच्या वेळेस कामगारांना पैसे द्यायचे असतात, तर सोयाबीन पीक थोडं थोडं करून दिलेलं जातं.
हा. हम्म.
पुढे दिवाळी येते, दिवाळीला खर्च शेतकऱ्यांना भागावा जातो सोयाबीन पीक विकून. तर हे सोयाबीन इकॉनॉमिकली शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदेशीर आहे. दुसरं म्हणजे पावसाळ्यात बघायला गेलं, कंटिन्यू पाऊस लागला तर इतर पिकांना मोठ्या प्रमाणात खर्च लागतो, तसे ह्या पिकांना लागत नाही. ओके, आणि जरी दुष्काळ पडला तरीही सोयाबीन तक पीक तक धरत. हा,
सरकारच्या योजना आहे का काही याच्याबद्दल?
तसं बघायला गेलं तर फार्मर प्रोड्युसर कंपनींना पण आहे की सोयाबीन पिकासाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न योजनामध्ये प्रायमरी सॉर्टिंग, ग्रेडिंग किंवा क्लिनिंग करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तीस पस्तीस टक्के हा सबसिडी दिली जाते.
हा. बरोबर आहे.
आता गव्हर्नमेंटनी मिनिमम सपोर्ट प्राइस अठ्ठेचाळीस केलेली आहे, पण आता सोया तरी सुद्धा सोयाबीनचे रेट तुम्ही बघितलं तर चव्वे बेचाळीस पर्यंत आहे, बेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत हे केलेलं आहे.
हम्म.
आत्ताच कृषी मंत्री माननीय आपले शिवराज सिंग चौहान झालेले आहे आणि ते मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, तर नक्कीच ते काहीतरी उपाययोजना काढतील.
हम्म.
कारण काय, जोपर्यंत आपण तेलाची इम्पोर्ट ड्युटी वाढवत नाही आणि किंवा सोयाबीनला एक एक्सपोर्टसाठी चालना देत नाही तोपर्यंत आठ सोयाबीन अठ्ठेचाळीस पर्यंत जाणं मुश्किल आहे.
हम्म.
कारण आत्ता तफावत एवढी इंटरनॅशनल मार्केटमध्ये आणि आपल्या सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे, कारण ब्राझील आणि अर्जेंटिना स्टॉक मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे हे प्राइस इंटरनॅशनल कमी आलेले आहे.
हम्म.
त्यामुळे सोया मिल सुद्धा म्हणजे जरी त्यांना इच्छुक आहे तरी सुद्धा ते देऊ शकत नाही आणि त्यामुळं बाजारभाव हा दबावात चाललेला आहे. आता शिवराज सिंग चौहान यांनी एमपी मध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे शेतकऱ्यांसाठी.
हम्म.
हे बिमारू स्टेट होतं, आज सोयाबीन पिकामध्ये, कांद्या पिकामध्ये खूप प्रोग्रेस केलेला आहे आणि ते कृषी मंत्री झालेले आहे.
हम्म.
नक्कीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की त्यांनी सोयाबीन पिकामध्ये सुद्धा म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस मिळण्यासाठी काही मोठ्या हालचाली घेतल्या पाहिजे, तर आपण अठ्ठेचाळीस पिकापर्यंत अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत जाऊ शकतो. ह्या गोष्टी आहेत. आणि
बर बरं झालं तुम्ही आम्हाला आज आमच्या शेतकऱ्यांना, कारण की महाराष्ट्रात सोयाबीन हे पीक खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जात नाही, पोहोचत नाही.
हम्म बरोबर, हा
आणि आज आपल्या बोल बोलू बरंच काहीच्या माध्यमातून ही माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे.
हा
तुम्ही ही आम्हाला वेळात वेळ काढून ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत देण्यास सहकार्य केलं. पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर. आणि Bolu Barach Kahi, मी ऍक्च्युली चॅनलला, युट्यूब चॅनलला खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांनी आर्थिक, सामाजिक आणि शेतकऱ्यांवरती विषय प्रश्न आणि बऱ्याचशा प्रकल्पाविषयी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. ही खूप आनंदाची गोष्टी आहे आणि खूप युनिक स्तरावरती काम करत आहेत. आणि तुमच्या युट्यूब चॅनलला सर खूप खूप शुभेच्छा. आणि.